नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण भाजणीचा वापर न करता घरामध्ये रोजच्या वापरामध्ये जी पिठं असतात त्यांचा वापर करून छान असे टम्म फुगलेले कोंबडी वडे बनवलेले आहेत. तर ह्या कोंबडी वड्यांना कोंबडी वडे किंवा मालवणी वडे असेही म्हणतात. खास करून कोकणामध्ये हे कोंबडी वडे चिकनसोबत खाल्ले जातात. आज हे वडे आपण इन्स्टंट म्हणजे वेगवेगळ्या पिठांचा वापर करून बनवणार आहोत. तर असे हे बिना भाजणीचे टम्म फुगलेले, वातट न होणारे, तेलकट न होणारे आणि बराच वेळ मऊसूत राहणारे असे वडे जर तुम्हालासुद्धा बनवायचे असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. बनवलेले हे वडे जर तुम्हाला आवडले तर लाईक जरूर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर पाहूया आपण हे वडे कसे बनवायचे. सगळ्यात अगोदर आपण वड्यांसाठी मसाला बनवून घेऊया. पॅनमध्ये दोन चमचे धने घातले, एक चमचा बडीशोप, एक चमचा मेथी दाणे, एक चमचा जिरे घातले, तीन चमचे सफेद उडदाची डाळ आणि चार ते पाच काळी मिरी यामध्ये घालून घेतली. सगळं साहित्य घालून झाल्यानंतर मी गॅस चालू केला आहे. जर आपण अगोदर गॅस चालू करून हे सगळं घातलं असतं तर काही जिन्नस आपले जळाले असते. आता आपल्याला हे सगळं साहित्य मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. हलकासा सुगंध येईपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपण एकदम स्लो ठेवली आहे. सगळं भाजून झालं आहे. आता थंड करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. याची आपण पावडर करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे घालून घेते आहे. बारीक करून झालं आहे माझं. आता मी हे एका साईडला ठेवून देते. तर आपण पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याकडे जी एक वाटी असेल ती सेट करायची. त्या वाटीने दोन वाट्या तांदळाचे पीठ घेतलेत आणि पाऊण वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धा वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि अर्धा वाटी बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा जर असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा. बारीक रवा कसा पिठामध्ये चांगला मिक्स होतो. आता यामध्ये आपण वाटलेला जो मसाला आहे तो घालून घेतला. नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडी पाव चमचा हळद घातली आहे. सगळं आपल्याला हे सुके असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपले हे मसाले वगैरे मिक्स होतील, सगळी पिठं एकत्र मिक्स होतील. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे मिक्स करता येत नाही, म्हणून आपण आधीच हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अशी वेगवेगळी पिठं घेऊनसुद्धा आपले हे वडे खूपच चविष्ट होतात.
हे पीठ मळण्यासाठी आपण गरम पाणी येथे वापरणार आहोत. गरम पाण्यामुळे काय होतं तर आपले वड्यांना क्रॅक जाणार नाही आहे. तर त्यासाठी मी ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घेतलं आहे आणि अगदी अर्धा चमचा मी यामध्ये गूळ घातला आहे. गुळामुळे आपल्या वड्यांना खूप छान अशी चव येणार आहे. जर तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर घातली तरी चालेल अर्धा चमचा. ह्या पाण्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आणि गॅस बंद करायचा. आता हे गरम गरमच पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे आपलं पीठ हे छान तयार होईल, सेट होईल. आता चमच्याच्या साहाय्याने हे आपण हलवून घेऊया. लगेचच आपण हाताने काही हलवायचं नाही, कारण पिठामध्ये पाणी आपण गरम घातलं आहे, आपल्या हाताला चटका लागण्याची शक्यता आहे. म्हणून अशा पद्धतीने चमच्यानेच आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यावरती दहा मिनटं आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे चांगली या पिठाला वाफ लागेल. दहा मिनटं झाली आहे, आपण झाकण काढून पाहूया. तर झाकणावरती बघा कशी वाफ तयार झाली आहे. या वाफेमुळेच आपलं पीठ मस्तपैकी तयार झालं आहे. तर आपण आता हे मळून घेऊया. आवश्यकतेनुसार जर याच्यामध्ये आपल्याला पाण्याची गरज लागली तर पाणी थोडं थोडं घालून हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो अगदी तसंच आपण पीठ येथे मळून घेणार आहोत. हे पीठ मळत असताना चांगलं मळून मळून घ्यायचं, म्हणजे छान असं मऊसूत होतं. आपण यामध्ये जर बोट घातलं तर हे बोट असं दाबलं जातं, असं आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. पीठ चांगलं मळून झाल्यानंतर दहा मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतं. दहा मिनिटे झाले, पीठ आपलं छान भिजलं आहे. परत एकदा हे पीठ मस्तपैकी मळून घेते, म्हणजे कसे वडे आपले छान असे तयार होतील. छोटासा एक गोळा घेतला आहे आणि हातावरती मस्तपैकी त्याला गोलाकार करून घेते. हे वडे आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती थापणार आहोत. तर त्यासाठी पोलपाटावरती एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, त्यावरती थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे कसं आपल्याला वडे थापायला सोपं जाईल. आणि असा वडा आपण गोलाकार असा थापून घ्यायचा. प्लास्टिकचा कागद असा गोल गोल फिरवला तर वडा हा पटकन आपला थापला जातो. तर तुम्हाला जसे आवडतील तसे वडे तिथे बनवून घ्यायचे. साईडने याला गोलाकार करून घ्यायचं आणि मध्ये एक छोटासा गोल करायचा बोटाने. मस्तपैकी आपला वडा तयार झाला आहे. अजून दुसरी पद्धतही दाखवते मी वडा बनवण्याची. पुरीसारखा आपण इथे वडा बनवूया. हा सुद्धा असाच आपण थापून घ्यायचा. वडा थापण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा बायका कशा हातावरती वडे थापायचे, ते थोडेसे जाडसर व्हायचे, पण अशा पद्धतीने जर आपण वडे थापले तर छान असे मस्तपैकी तयार होतात. गरम गरम तेलामध्ये हे वडे दोन्ही बाजूनी मस्तपैकी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. बघा तेलात घातल्यानंतर वडा कसा मस्तपैकी टम्म फुगला आहे.
वडा तळताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. एकदम हाय फ्लेमवरती जर वडा तुम्ही तळला तर काय होईल, आतमध्ये कच्चाच राहील, वरतून फक्त जळेल. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. दोन्ही बाजूनी मस्तपैकी हा वडा माझा तळून झाला आहे. बघा ना किती सुंदर वडा दिसतोय, अगदी बघता क्षणी खावासा वाटतोय. तर हा वडा आपला तयार झाला आहे. तर मी हा काढून घेते आहे. असाच आता मी दुसरा वडासुद्धा तळून घेते आहे. हा सुद्धा मस्तपैकी टम्म फुगला आहे बघा, किती पटकन वडे तयार झाले. या वड्यासाठी आपण धान्य भाजले नाही, चक्कीतून पीठ दळून आणलेही नाही, तर पण घरात जे पीठं होती त्यापासूनच हे वडे बनवले. अगदी चवीला भन्नाटच होतात. जसे आपण भाजणीचे वडे बनवतो तसेच हे चवीला लागतात. मस्तपैकी आपले खुसखुशीत असे वडे तयार झाले. तर ही वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर जरूर करा. असे पटकन होणारे कोंबडी वडे तुम्हीसुद्धा या वेळेला बनवून बघा आणि आपण पुन्हा भेटणार अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.